इयत्ता सहावीचे विद्यार्थी आहात आणि आज आपला सामान्य विज्ञान या विषयाचा तास सुरू आहे. विद्यार्थी मित्रांनो, चिंटू नावाचा एक मुलगा असतो बरं का, आणि तो चिंटू नावाचा मुलगा एका शेतकऱ्याचा मुलगा असतो. छोटंसं गाव असतं, त्या गावामध्ये सुंदर असं हिरवगार शेत असतं, छानसा ओढा असतो. तो जो चिंटू असतो ना शेतकऱ्याचा मुलगा, त्याला शाळेत जायला फार आवडायचं. मग तो एके दिवशी आईला म्हणतो, आई मला शाळेत लवकर जायचंय बरं का, तू मला लवकर डब्बा करून दे. आणि मग आई त्याला म्हणती, हे बघ ही भाकरी भाजी बांधलेली आहे आणि हा छोटासा गोड लाडू पण घेऊन जा डाळीचा तुझ्यासोबत, तुला आवडतो ना? तो म्हणे हो. मग चिंटू शाळेत जायला निघतो. शेतामधून शाळेकडे जात असताना त्याला वेगवेगळे निसर्गातले घटक शेजारी शेजारी दिसतात. मग त्यामध्ये ओढा असतो, त्या ओढ्यामध्ये काही मासे असतात. त्यानंतर थोडं आणखी पुढे गेल्यानंतर त्याला पक्ष्यांचे वेगवेगळे आवाज येतात. चिंटूला कोणत्या पक्ष्यांचे आवाज येतात ऐकायचे का तुम्हाला? चिंटूला कोणत्या पक्ष्यांचे आवाज आले होते? तर वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज त्याला येतात ऐकू. मग तुम्ही ओळखा बरं का चिंटूने कोणत्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज ऐकले होते. कोणता प्राणी आहे हा?
गाय.
बरोबर. हा प्राण्याचा आवाज ओळखा.
मोर. मोर.
त्याने मोर देखील पाहिला बरं का. याचा आवाज ओळखा.
कावळा.
छान. असे वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे आवाज त्याने ऐकले. मग त्यानंतर थोडासा आणखी पुढे गेला, त्याला एक वृद्ध आजोबा दिसले. त्या वृद्ध आजोबांच्या कडेवर त्यांचा नातू होता. मग ते चिंटू म्हणे, चिंटू आज पण शाळेत तू पहिलाच जाणार आहेस की काय? चिंटू म्हणतो, हो आजोबा, मी रोजच शाळेत पहिला जातो. त्यानंतर थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्याला एक आजी दिसल्या. त्या आजी तिच्या नातीला घेऊन चालल्या होत्या. त्याच्या आजी चिंटूला म्हणल्या, चिंटू माझी ही नात आहे, हिला तुझी वही दाखव बरं का अभ्यासाची. तर चिंटू लगेच म्हणाला, हो आजी, मी तिला माझी वही दाखवेल, बाराखडी दाखवेल. मग आजी म्हणती, गोड ग माझं बाळ ते. मग ती ते तो पण ते दोघं जण जातात शाळेमध्ये. शाळेमध्ये गेल्यानंतर चिंटूला शाळेतले सगळे मित्र त्याला भेटतात. ते, अरे वा चिंटू, आज पण तू शाळेमध्ये लवकर आलास, वा छान. मग सगळेजण वर्गामध्ये जातात आणि वर्गामध्ये गेल्यानंतर त्यांचे शिक्षक वर्गामध्ये येतात. मग ते वर्गामध्ये गेल्यानंतर सरांना काय म्हणतात? Good morning sir. आणि मग सर म्हणतात, बसा बाळांनो खाली. तर हा जो चिंटू आहे ना, चिंटू तुमच्यासारखाच आहे छोटासा, तर या चिंटूला शाळेमध्ये, घरापासून शाळेमध्ये जे काही अंतर त्याने कापलं, त्या अंतरामध्ये निसर्गातले कोणकोणते घटक दिसले सांगा बरं तुम्ही आता.
झाडे, झाडे.
वरती बोट करा आणि मग उत्तर द्या. हा, सांग तू.
प्राणी, पक्षी, झाडे.
अगदी छान. आणखी वेगळे घटक काय दिसले?
वेगवेगळे माणसं दिसले, म्हणजे आजी आणि आजोबा, त्यांची नात नातू.
अगदी छान, बसा खाली. म्हणजे चिंटूला निसर्गातले जे काही वेगवेगळे घटक दिसले त्या घटकामध्ये पशु पक्षी, प्राणी होते, नदी होती, पाणी होतं, माती होती, असे वेगवेगळे घटक त्याला दिसले. मग हे जे घटक आहेत यालाच आपण काय म्हणतो विज्ञानाच्या भाषेमध्ये?
विज्ञानाच्या भाषेमध्ये या घटकांना आपण काय म्हणतो? पशु पक्षी प्राणी आहेत त्यांच्यामध्ये वेगळेपणा काय आहे त्या जमिनीपेक्षा आणि पाण्यापेक्षा? सांग.
सजीव आहेत ते.
अगदी छान सांगितलं एली, ते सजीव आहेत. तर आज आपण सजीव सृष्टी या घटकातील सजीवांची लक्षणे हा उपघटक अभ्यासणार आहोत. आता तुम्ही त्या गोष्टीमध्ये वेगवेगळे घटक पाहिले, त्या घटकातील वेगवेगळ्या व्यक्तींची वयही वेगवेगळी होती. छोटं बाळ होतं, त्यानंतर आणखी मोठे मोठे व्यक्ती होते. आता छोटं बाळ बघा बरं का, तुम्हाला त्या छोट्या बाळाचा आवाज मी ऐकवते. कोणती क्रिया करते हे बाळ इथं?
रडण्याची.
तर दुसऱ्या एका बाळाचा आवाज ऐकवते. हा,
हसणे.
काय करते ते, किती गोडसं असतंय. असे जे काही सजीव असतात ते सजीव जन्मतः कसे असतात, ते छोटे छोटे असतात. नंतर कसे होतात ते हळूहळू त्यांची वाढ होत जाते. तर वाढ हे सजीवांचं पहिलं लक्षण आहे. तर मला सांगा, ही वाढ होत असताना सजीवांच्या एकंदरीत घटकामध्ये कसा कसा बदल होत असेल बरं? कोणकोणत्या प्रकारचा बदल होतो, कोण सांगेल मला? हा, सांग अनुजा.
अ, शारीरिक बदल होतो, म्हणजे त्यांची उंची वाढते, न नखांची हे मोठं.
हो, छान सांगितले. तू सांग.
मानसिक बदल पण होतो.
ठीक आहे, बस काय सांगण्याचा प्रयत्न केलाय. तर वाढ म्हणजे काय? वाढ म्हणजे सजीवांची उंची, वजन आणि आकारात होणारा बदल, ज्यामुळे सजीव मोठा आणि विकसित होतो. मी व्याख्या लिहिते फलकावर, तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोंदवून घ्या.
फलकावरची व्याख्या कोण वाचेल? व्याख्या कोण वाचेल फलकावरची? हा वाच.
वाढ म्हणजे सजीवांची उंची, वजन, आकारमान यात होणारा बदल, ज्यामुळे सजीव मोठा विकसित होतो.
अगदी छान, बस खाली. तर ही वाढ होत असताना प्राण्यांची आणि वनस्पतींची सुद्धा वाढ ही होत असते. मग प्राणी आणि वनस्पतींची वाढ होत असताना प्राण्यांची उंची वाढते, वजन वाढते, त्याप्रमाणे वनस्पतींची पण उंची वाढते तिथे. मग यामध्ये प्राणी जे आहेत ना, ते प्राणी एका ठिकाणाहून दुसरीकडे हालचाल करू शकतात. त्याप्रमाणे वनस्पती करू शकतात का?
नाही.
तर नाही, वनस्पतींना तिथे मर्यादा पडतात. वनस्पती ह्या त्या फक्त जागेवरच तिथे काय असणारे पानांची हालचाल तिथे होणार आहे. ही अशा पद्धतीची वाढ होत असते. त्यानंतर आणखी एक सजीवांचं महत्त्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे आहे श्वसन. आता सगळ्यांनी एक छोटीशी कृती करायची हा. तुमचा हात घ्यायचा आणि तुमच्या नाकाजवळ धरायचा आणि पंधरा सेकंदामध्ये काय होतंय त्याचा अनुभव घ्या आणि मला सांगा काय जाणवलंय. कोण सांगेल? हा सांग तू.
श्वास घेतो आणि श्वास सोडतो.
तुला जाणवलं काय? कुठली क्रिया जाणवली नेमकी?
हवा आतमध्ये घेतली जाते आणि आपण तीच हवा आपण बाहेर सोडतो.
म्हणजेच बरोबर सांगितले, म्हणजेच ती नाकातून हवा आपल्या हातावर पडते.
आतमध्ये.
आता तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून पहा बरं, काय जाणवतंय? कोण सांगेल काय जाणवतंय? सांग.
संकोचन
म्हणजेच काय, तिथे हालचाल होते, छातीची हालचाल होत असते. त्यानंतर आपण जर घरामध्ये एखादी वृद्ध व्यक्ती किंवा आई वडील झोपलेले आहेत तर झोपलेले असेल तर निरीक्षण केलं आपण तर त्यांच्या पोटाची हालचाल होताना दिसते. म्हणजेच काय, श्वास घेणे आणि श्वास सोडणे. म्हणजेच काय, आपण काय करतो, आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन घेणे आणि शरीरात तयार होणारा कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणे यालाच श्वसन असे म्हणतात. व्याख्या मी फलकावर लिहिते, तुम्ही वहीत नोंदवून घ्या.
कोण वाचेल व्याख्या मुलांपैकी? शुभम वाच.
शरीरात ऑक्सिजन गेले व शरीरात तयार होणारा सी ओ टू बाहेर सोडणे याला श्वसन म्हणतात.
बस खाली. छान. आता मला सांगा, हे प्राण्यांच्या बाबतीमध्ये वनस्पती पण श्वसन करतात का रे? तर या वनस्पतीची पानं बघा मी आणलेली, या वनस्पती पण श्वसन करत असतील का?
हो.
मग या कशा मार्फत श्वसन करत असतील बरं? सांग बरं.
पद्मचिन्ह.
अगदी छान. ही जी पै पानं आहेत ना, या पानांवरती काय आहे? बारीक बारीक छिद्र आहेत. या छिद्रांच्या साहाय्याने वनस्पती काय करतात? श्वसन करतात. तसेच ही जी खोडं आहेत ना, या खोडावर सुद्धा बारीक बारीक छिद्र असतात. या खोडांच्या साहाय्याने सुद्धा वनस्पती श्वसन करत असतात. या वनस्पतीमध्ये आणि मनुष्य प्राण्यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. तो कोणता फरक आहे सांगा बरं. सांग.
मनुष्य प्राणी हा श्वसन करताना ऑक्सिजन आतमध्ये शोषला जातो व कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात. वनस्पती कार्बन डायऑक्साईड आतमध्ये शोषून घेतात व ऑक्सिजन बाहेर सोडतात.
आणखी बरोबर सांगण्याचा प्रयत्न केला. आणखी याच्या व्यतिरिक्त एक बेसिक फरक आहे जो जगण्यासाठी गरजेचा असतो, तो कुठला आहे?
सजीव म्हणजे माणसं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात, पण झाडं आहे त्याच ठिकाणी राहतात.
बरोबर आहे. मला आणखी वेगळं उत्तर अपेक्षित आहे.
परपोषी, स्वयंपोषी.
अगदी छान आहे. याच्यासाठी टाळ्या वाजवा. वनस्पती स्वयंपोषी असतात. वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. प्राणी करू शकतात का? नाही. प्राण्यांना अन्नासाठी इतर वनस्पतींवर किंवा इतर प्राण्यांवर अवलंबून राहावं लागतं. तर प्रकाश संश्लेषण ही जी क्रिया आहे ती अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे. मग या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये काय होतं? या प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये ही जी वनस्पतींची पानं असतात ना, ही हिरवी असतात. हिरवीच का बरं असतात बरं? ही पानं हिरवीच का असतात? असं काय वैशिष्ट्य या पानांमध्ये याला हिरवेपणा प्राप्त झालाय तो कोण सांगेल? हा सांगा मी.
त्यात क्लोरोफिल पिगमेंट नावाची एक घटक असतो, तो हिरवा रंग देतो पानांना.
छान सांगितलं. त्याला हरितद्रव्य म्हणतो आपण ते. त्यामुळे काय होतं, ती वनस्पती स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. मग या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये काय काय होतं बघा. इथे वनस्पती अन्न कसं कसं तयार करतात, एक छोटंसं मॉडेल आहे. तर या मॉडेलमध्ये ही वनस्पती आहे दाखवलेली आणि या वनस्पतीमध्ये काय होते पहा. इथे इथे इथं आपण एक बॅटरी लावली, म्हणजे हा सूर्यप्रकाश आहे. या सूर्यप्रकाशाच्या वतीने हवेतील कार्बन डायऑक्साईडच्या मदतीने आणि जमिनीतील पाण्याच्या मदतीने काय होतं, वनस्पती काय करतात, हरितद्रव्यांच्या साहाय्याने स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकतात. या क्रियेलाच काय म्हणतात?
प्रकाश संश्लेषण.
प्रकाशाचं प्रकाश संश्लेषणाची क्रिया होते आणि ही क्रिया फक्त आणि फक्त वनस्पतींमध्येच तिथे घडत असते. अशा काही काही वनस्पती आहेत की ज्या वनस्पती मानवाला खूप उपयोगी आहेत. तर कुठल्या कुठल्या वनस्पती हे मी या तक्त्यामध्ये तुम्हाला दाखवते. तुम्ही फक्त ओळखायचं आहे. ज्याला उत्तर त्याने वरती बोट करायचा, मॅडम मी मॅडम मी असं म्हणायचं नाही, गोंधळ करायचा नाही.
आता हे दिसतोय सर्वांना तक्ता. हा तक्त्यातल्या वनस्पती सर्वांनी पहा, यांची नावं पण दिलेली समोर. सांगा बरं कुठल्या कुठल्या वनस्पती आहेत, कोण सांगेल? सांग पायल.
अडुळसा, कोरफड, कडुलिंब, तुळस, शतावरी आणि सदाबहार.
हम्म? ठीक आहे, छान सांगितले, बस खाली. आता ही जी वनस्पती आहेत या वनस्पतींचा प्राणी जीवनामध्ये आपल्याला औषधीमध्ये उपयोग हा होत असतो. म्हणजे वनस्पतींचा उपयोग हा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे होतो. तसेच आपण जे प्राणी पाहतो त्या प्राण्यांचा सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे उपयोग हा होत असतो. मग आपल्याला प्राण्यांचा उपयोग कुठे कुठे होतो बरं? मनुष्याला प्राण्यांचा उपयोग कुठे कुठे होतो? हा सांग.
दळणवळण करण्यासाठी.
बरोबर सांगितले. आणखी प्राण्यांचा उपयोग कुठे कुठे होतो आपल्याला?
घराची राखण करण्यासाठी, जसं की कुत्रा घराची राखण करतो.
छान सांगितले, बरोबर. म्हणजेच वनस्पती आणि प्राणी यांचा आपल्याला उपयोग होत असतो. याच्या व्यतिरिक्त आणखी एक क्रिया आहे ती सजीवामध्ये होत असते, ती म्हणजे आहे उत्सर्जन. आता आपण दिवसभरामध्ये आपली आई आपल्याला वेगळे पदार्थ खायला देते, प्यायला देते, परंतु आपण सगळेच पदार्थ शरीरात साचून ठेवतो का? साचून ठेवू शकत नाही. जे निरुपयोगी आहे, जे टाकाऊ आहे, ते आपण शरीराच्या बाहेर मल आणि मूत्राद्वारे टाकत असतो. त्याच पद्धतीने प्राण्यांमध्ये ही क्रिया घडत, त्याच पद्धतीने वनस्पतीमध्ये सुद्धा ही क्रिया घडत असते. मग त्यामध्ये बाभूळ असेल किंवा शेवगा असेल, ह्या ज्या वनस्पती आहेत तुम्ही पाहिल्या आहेत, या वनस्पतींवर डिंक येतो बघा त्याच्या सालीवरती. तर तो डिंक म्हणजेच काय आहे? या वनस्पतीचा उत्सर्जित केलेला पदार्थ आहे. म्हणजे यामध्ये काय सांगू शकतो आपण की ती जी वनस्पतीची साल आहे ना, त्या सालीला काही ठिकाणी जखम होते आणि ती जखम झाल्यानंतर वनस्पती डिंक सोडते. आपल्याला जर एखादी जखम झाली ना, आपण आपण काय होतं, खपली धरते. खपली धरल्याने काय होतं, आपल्या शरीराच्या आतलं संरक्षण होतं तिथं. त्याच पद्धतीने वनस्पती सुद्धा डिंक तयार करतात, म्हणजेच काय, स्वतःच्या शरीराचं संरक्षण तिथं करत असतात. त्या पद्धतीने वनस्पती काय करतात, उत्सर्जन करतात. म्हणजे उत्सर्जन म्हणजेच काय सांगू शकेल का कुणी? उत्सर्जनाची व्याख्या सांगाल का कुणी? प्रयत्न करा सांगण्याचा. नेमकं उत्सर्जन सांग मयुरी.
शरीरात तयार होणारे अपायकारक घटक बाहेर.
अगदी छान सांगितले. शरीरात तयार होणारे अपायकारक घटक म्हणजेच काय, शरीरात तयार होणारे, व्याख्या लिहून घ्या सर्वांनी, निरुपयोगी पदार्थ. बघा आपण मग मोबाईल मध्ये आवाज ऐकलाय, आता येतोय मोराचा आवाज तिकडनं. बाहेर टाकण्याच्या क्रियेला उत्सर्जन म्हणतात.
कोण वाचतंय व्याख्या पुन्हा एकदा? व्याख्या कोण वाचतंय? नवीन विद्यार्थी, शेवटची विद्यार्थिनी वाच व्याख्या उत्सर्जनाची.
शरीरात शरीरात तयार होणारे निरुपयोगी पदार्थ बाहेर टाकण्याच्या क्रियेला उत्सर्जन म्हणतात.
छान, बस खाली. म्हणजे आपण यामध्ये सजीवांची जी काही लक्षणं आहेत ते सजीवांच्या लक्षणं या पाठामध्ये आपण वाढ हा घटक पाहिला, त्याची उदाहरणं पाहिली, उत्सर् श्वसन हा घटक पाहिला, त्यानंतर प्रकाश संश्लेषण पाहिलं आणि उत्सर्जन हे घटक पाहिलेले आहेत. मग या वाढीमध्ये काही काही झाडं जी आहेत, आंबा, वड, त्यानंतर चिंच, पिंपळ अशी झाडं जी आहेत ती इतर झाडांपेक्षा अगदी उंच वाढतात आणि या झाडांना आयुष्य देखील भरपूर असतं. म्हणजे याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की जी काही मनुष्य प्राणी आहे त्या मनुष्य प्राण्याच्या वाढीला मर्यादा आहे. मनुष्य प्राण्याची जी काही अवयवांची वाढ ती एकवीस वर्षापर्यंत पूर्ण होते, परंतु वनस्पतींच्या बाबतीमध्ये तसं होतंय का? वनस्पतींची वाढ ही सारखी सुरू असते. वनस्पतींचं ज्यावेळेस पानं असे ते सुकून जातात त्यावेळेस ती वनस्पती काय करते, पानं टाकून देते स्वतःच, म्हणजे त्याचा उत्सर्ग करते, अनावश्यक पानं टाकून देते, पुन्हा त्याला नवीन पालवी फुटते. आपल्याला असं होतं का पुन्हा पुन्हा नवीन काही अवयव येतात का? तसं आपल्याला होत नाही. हा मुख्य फरक वनस्पती आणि प्राण्यांमध्ये सांगितलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपण सजीवांची लक्षणे या घटकामध्ये वाढ, श्वसन, प्रकाश संश्लेषण, उत्सर्जन अशी वेगवेगळी सजीवांची लक्षणे अभ्यासलेली आहेत. आता आधुनिक पाठामध्ये काय बघायचं आहे?